Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दररोजचे कपडे हे आरामदायी आणि तितके सुंदर असतील तर आपला मूडही दिवसभर छान राहतो, आपण सुंदरही दिसतो आणि कम्फर्टेबलही राहतो. कित्येक महिला कम्फर्टेबल वाटतं म्हणून दिवसभर गाऊन घालतात, पण गाऊनमध्येही आपल्याला स्टायलिश आणि सुंदर दिसता येतं, कारण सध्या गाऊनमध्येही नवनवीन फॅशनचे गाऊन ट्रेंड करत आहेत. तर मैत्रिणींनो, सध्या नव्याने फॅशनमध्ये आलेल्या लेटेस्ट गाऊनचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे ब्रासो गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन ब्रासो कॉटन फॅब्रिकमध्ये येतात. हे गाऊन दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आणि हाफ हाफ पॅटर्नमध्ये असल्याने नेहमीपेक्षा हटके आणि युनिक वाटतात. Trendy V neck, square neck, collar नेकमध्ये हे गाऊन असल्याने खूपच सुंदर दिसतात. तसेच यामध्ये जॅकेट स्टाईलचे असे गाऊनही स्टायलिश आणि सुंदर वाटतात. जर तुम्हीही दिवसभर गाऊन घालत असाल आणि तुम्हालाही गाऊनमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर अशा फॅन्सी पॅटर्नचे गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसेच डिझायनर नेक डिझाईनचे असे गाऊनही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन प्रिंटेड वर्कमध्ये असून पॅच वर्क नेक डिझाईनमध्ये येतात. या गाऊनच्या नेकमध्ये साईड बटन ट्रेंडी पॅटर्नमध्ये दिले असल्याने हे गाऊन खूपच स्टायलिश वाटतात. वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये आणि डिझाईन वर्कमध्ये हे असे गाऊन आपल्याला मिळतात. तसेच डिझायनर गाऊनमध्ये अशा प्रकारचे कॉन्ट्रास्ट कलरच्या नेट डिझाईन वर्कचे असे गाऊनही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या गाऊनच्या नेकमध्ये कॉन्ट्रास्ट कलरमध्ये नेट लेस लावलेली असल्याने हे गाऊन अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. दिवसभर ब्युटिफुल आणि आकर्षक दिसण्यासाठी अशा ट्रेंडी आणि ब्युटिफुल स्लीव्ज आणि नेक डिझाईनची तुम्ही गाऊन निवडलात तर तुम्ही खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह नक्कीच दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.